हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे? श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज ब्लॉग्स करण्याचा उद्देश काय आहे, तर आम्ही काल परवाच्या दिवशी गावात गेलेलो, तर गावातून थोडंफार सामान आणलं. तर सामान ते काय आणलं, घरातलं डेकोरेशनसाठी आणलेलं आहे. आणि घरातली आता जरा आजपासून जरा पोरींना सुट्ट्या पडल्या, सुट्ट्या म्हणजे सुट्ट्या चालूच झाल्या पोरींना. तर पोरी माझ्या दोन गेल्यात. पोरी माझ्या मिस्टरांसोबतीला त्यांच्या कामावरती. कामावरती म्हणजे कसं, ते गाडी चालवतात, ड्रायव्हर आहेत माझे मिस्टर. आणि ड्रायव्हर आहेत तर त्यांचं मेडिकलचं सगळं काम आहे. मेडिकल म्हणजे कसं, बायोलॉजी काय म्हणतात, बायोवेस्ट जो असतं, म्हणजे सिरिंजचे बॉटल, इंजेक्शन वगैरे जे आपलं असतं आणि हॉस्पिटलचं थोडंफार त्याच्यामध्ये असतं, तर त्या त्या कामामध्ये आहेत, NGOतर्फे आहेत. तर त्याच कामावरती गेलेत. का तर पोरींना सगळ्याची जाणीव राहिली पाहिजे, हे आमच्या मिस्टरांचा म्हणण्याचा उद्देश आहे. आणि तेच ते मुलांना जरा दाखवण्यासाठी की बाबा आपले पप्पा काय काय काम करतात, काय नाही करत, हे जरा मुलांना कळलं पाहिजे. फक्त ड्रायव्हर आहे म्हणून हे आपल्याला चालत नाही. तेवढंच म्हणजे सांगून मुलांना कळतच नाही की बाबा पप्पा आपले ड्रायव्हर आहेत, पण ड्रायव्हरमध्ये पप्पा आपले काय करतात हे सुद्धा मुलांना जाणून घेण्याचा आणि त्यांना माहीत असण्याची गरज असते. कारण की ह्याच्यापासून मुलांना जाणीव मुलांना कळत असते की बाबा आपले पप्पा काय करतात, काय नाही करत, हे सगळं. तर माझ्या छोट्या ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही बाजारात गेलेलो, तर बाजारामध्ये जरा सामान आणलेलं आहे. बाळा ते सगळं ठेव त्याच्यामध्ये, आपल्याला दाखवायचं की नाही व्हिडिओमध्ये. तर आमच्या बारक्या पोरीचं चाललेलं विसावाचं करायचं, ते सगळं भर पटकन. तर ही घरातली जरा थोडीफार जरा कामं झाली, म्हणजे की त्यांना जायचं होतं तो तिघांना, तर सगळं भाजी भाकरी, चार भाकरी, मटकीची भाजी आपली ती, आणि काय म्हणतात बोटव्याची खीर, हे सगळं त्यांना दिलं डब्यामध्ये. तर ते गेलेले आहेत. गेले म्हणजे किती वाजता, 9 वाजता, 9च्या आधीच गेलेत सगळेजण. मग त्याच्यामध्ये ही जरा किचन बिचन सगळं आवरून घेतलं. तरी पण थोडाफार माझा पसारा आहेच, का दिवाळी आहे, दिवाळीचं जर साफसफाई परत जर चाडली. आता मध्येच आता नवरात्रीमध्ये साफसफाई काढलेली, तर तुम्ही माझा तो पण ब्लॉग्स बघितलाच असेल की माझ्या मुलीला मी वरती माळ्यावरती चढवलेली, तर ह्या माळ्यावरती चढवलेली. तर ह्याच्यातली पण जरा सामान मी जरा खाली केलेली आहे. आता आता पाण्याचा प्रॉब्लेम व्हायला लागलेला. आता तुमच्याकडे पण पाण्याचा प्रॉब्लेम होत असेल, होत आहे का मला सांगा नक्की. आमच्याकडे तर दुष्काळ पडला आतापासून. तर इथं पण ॲक्वा वगैरे सगळं चालू आहे. ॲक्वा म्हणजे कसं, ॲक्वामध्ये वेगळी जरा मोटर जरा टाकली त्याच्यामध्ये, तर तुम्हाला जरा ब्लर ब्लर दिसत असेल. ह्या टाकीमध्ये मोटर टाकलेली आहे. हे वेस्टमधलं पाणी हे जे असं येतं आहे ते मी ह्या बरणीमध्ये काढते, म्हणजे हे कपड्याला, भांड्यांना, आपलं फरशी पुसायला वगैरे होऊन जातं. त्याच्या सकाळपासून माझं किचन कट्टा वगैरे सगळा झाला पुसून, धुवून वगैरे झाला, भांडी बिंडी सगळी करून झाली. आता हे वेस्टचं पाणी आहे ॲक्वाचं आणि ते वेस्टचं पाणी आहे. आता हे सगळं कपड्यांना, कपडे सकाळी थोडेसे धुतले आणि आता हे कपड्यांचं थोडंसं पाणी आता मी चालू केले. आणि ह्याच्यामध्ये कसं, ह्याच्यात ॲक्वाचं पाणी भरायला लागलेलं आहे, म्हणजे हे फिल्टर होऊन पाणी येते.
हे आणि ह्याच्यामध्ये जर टाकलेली मोटर ह्याच्यात, मग ह्याच्यात जरा पाणी जरा बघायला लागतं जरा कंटिन्यू, पाणी कमी झालं काय काय झाले. तर मग असं जरा किचनचं थोडंफार काम झालेलंच आहे, बेडरूमचं पण थोडंफार काम झालेलं आहे, पण थोडंसं पसारा आहेच, तर तो पण जरा आवरायचं जरा चाललेलं आहे. देवपूजा वगैरे जरा मुलींनी सकाळी केली का तर सकाळचं एवढं काय जमत नाही देवपूजा लवकर लवकर करायला, त्या कारणाने जर मुलगी जर आपली करते तर केर कचरा वगैरे सगळं काढून झाला. तुम्हाला उजेड वगैरे दिसत असेल जास्तच. तर मस्तपैकी माझे पण झेंडूची झाडं बिडं आलेली आहेत, ते तुम्हाला मी दाखवू माझ्या ब्लॉग्स नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. आता सध्या तोंडावर लयच उजेड यायला लागला हे ना बाबू. जर आता आम्ही एका ठिकाणी बसतोय आणि हे आता आम्ही आणलं आहे सामान, तर हे तुमच्यासमोर आम्ही माझं बाळ ओपन करून तुम्हाला दाखवेल काय आहे काय नाही करून. ओपन तर आधीच केलेलं आहे, मुलांना कुठे हे असतं जर दम असतो. हे आम्ही कंदील आणले आमच्या छोट्याशा खिडकी, म्हणजे खिडकीला लावायला काही नाही आहे, पण तरीसुद्धा मुलांची हौस म्हणून ही कंदील आणले बारके बारके. आणि हे डेकोरेशनसाठी आपलं थोडंसं छोटं मोठं आपलं हे आणलं आहे, आर्टिफिशियल डेकोरेशनला करतात ते, तर हे असले कंदील आणले दिवाळीचं जरा घरात जरा सजवण्यासाठी. आणि हे माझ्या दोन्ही म्हणजे तिन्ही मुलींसाठी आणलेले आहेत हे क्लिप. तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, उजेड लयच येतोय. हे बघा हे क्लिप बारकी बारकी आले. हे तुमच्याकडे कितीला भेटतात ते सांगा मला. हे एक पाऊच 20 रुपयाला भेटले हे बारके बारके क्लिपांचे. तर मी हे दोनच घेतले, त्याच्यामुळे डबल डबल कलर आहे, ह्याच्यासाठी मी दोन घेतलेत. म्हणजे तिघींना सुद्धा होऊन जातं, ते कुणाचीच भांडणं नाही होत. आणि आमच्या घरात कसं जास्त तिघीजणी आहेत म्हणून तिघींचे पण भांडणं होतं, मला नाही आणलं मला नाही आणलं म्हणून, त्याच्यामुळे तो डबल कलर होता तर मी ते डबल कलर आणला. आणि हे गजरा टाईप आर्टिफिशियल गजरा आणला आहे, जो की आता कुठे लावायचा हा जरा विचार चाललेलाच आहे. तर बघू आपण नंतरच्या ब्लॉग्समध्ये सगळं मी हे केल्याच्या नंतर मी तुम्हाला परत मी व्हिडिओ टाकेन की बाबा मी असं असं केलं आहे म्हणून. आणि हे माझ्या तिन्ही मुलांना तिन्ही मुलींसाठी हे असले हेअरबँड आणलं आहे. तर हे पण काय ते 30 की 40 रुपयाला हे हेअरबँड भेटले फ्लावरवाले. तर असे मी हे 3 आणलेत मुलींसाठी. आणि हा माझा पिल्लू मला सोडून काय गेला नाही, पप्पा बरोबर हे पण जाणार होतं, पण ह्याला अचानक काय झालं काय माहिती की ती मला म्हणायला लागली मम्मा तुला मी सोडून जाणार नाही. आणि पप्पा गेल्यापासून आमच्या बाबूचं चालू झालेलं आहे रडणं, मला पप्पाची आठवण येते, मला दीदीची आठवण येते, असं जरा चालू झालंय. आणि हां तुम्हाला एक अजून जागा दाखवायचं बाबू, त्या किचन कट्ट्यावरून कानातली घेऊन ये तिथे कडप्यात. आणि मी कानातली माझ्यासाठी फक्त एक कानातली घेतली, तिकडे आहे बाबू कट्टा आहे ना किचनचा, या साईडला वरती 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 जिथे डबे डुबे ठेवलेत त्या साईडला. हां
कुठं?
तिला काय भेटायचं नाही, तिची हाईटच पुरत नाही, काय करायचं.
हे का?
ती कानातली आहेत का बाळा?
आणि ही घेतली कानातली माझ्यासाठी. म्हणजे सोन्याचा भाव तर एवढा चढलेला तर काय बघायलाच नको सोन्याचा भाव. काय 1 लाख कितीतरी अजून झालेला आहे. मग आपण आता हा प्रश्न पडला आहे की आपण सोनं करायचं की नाही, बनवायचं की नाही, मुलींसाठी काय करायचं. आता ते सोनारी मला म्हणत होती की सोन्याचा भाव अजून जास्त वाढणार आहे, तर मी म्हटलं तर सोनं घ्यायचं की नाही ते बघूया करून. म्हणून मी आता घेतले, मी हे मस्तपैकी अशी कानातली घेतली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. हे म्हणजे कसं आपलं सणवार असलं, सण कानामध्ये चांगलं वाटत नाही मोकळं असलेलं कान, तर त्या कारणाने मी आपलं हे आपलं एवढं छोटंसं घेतलं. माझ्यासाठी एवढं छोटं घेतलं आणि बाकीच्या माझ्या मुलींसाठी घेतले. आणि मुलींना आता शॉपिंग वगैरे करायची जरा बाकीच आहे, घरामध्ये जरा सामान वगैरे आणायचं, तर ते सुद्धा मी आणेनच लवकरच. आणि म्हणजे आपल्या मिस्टरांशिवाय आपण काय आणू शकतो, काहीच आणू शकत नाही आपलं. जेव्हा आता आमचे मिस्टर म्हणतील तेव्हा आपलं आणायचं.
देख लो, देख लो मैं इधर.
नको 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 नको, तसं हलवायचं नसतं बाळा.
मम्मी लाईन लाव ना.
आता आमचं बाळ तर तुम्हाला दाखवणार आहे. मी सोनाराच्या दुकानात गेलेली तेव्हा सोनं म्हणजे त्या दुकानदाराने मला म्हणजे काय भरपूर दिवसापासून जरा चाललेलं होतं की कामधेनू गाय असते की नाही आपली, ती कामधेनू गाय आपली मला घ्यायची होती. म्हणजे कुठली चिनी मातीची वगैरे असते की नाही त्या टाईपमध्ये मला घ्यायचं होतं. पण आमच्या बघा मुलीने ब्लॅकबोर्ड पण फाडून टाकला. एवढा आमच्या पोरी अभ्यास करतात बघा. तुमच्या पण घरात पोरं अभ्यास करतात का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या मुली आता असा अभ्यास करतात की पूर्ण तो बोर्ड फाडून टाकला आमच्या मुलींनी. आणि ही माझी मस्तपैकी छोटीशी कामधेनू गाय मला भेटलेली आहे. खरंच माझी इच्छा भरपूर होती आणि मी सांगतही होती माझ्या काळूबाईला आणि माझ्या स्वामी समर्थांना की खरंच एक आपली घरामध्ये छोटीशी गाय वगैरे गायचं मूर्ती बिर्ती अशी आणली पाहिजे. पण त्या दिवशी आम्ही गेलो तर मुलीला माझ्या एक चेन घेतलेली होती स्वामी समर्थांची, ती सुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवेन. तर थांब ना, तसं करू नये, मध्ये मध्ये तोंडा लावू नये ते. मग हे त्या वसुबारस असेल त्या दिवशी मी हे गाईची पूजा वगैरे करणार. आणि खरंच माझ्या स्वामींनी आणि माझ्या काळूबाईने माझी इच्छा पूर्ण केली की मला काय घ्यायची पण गरज पडली नाही. मी त्यांच्याकडे गेलेली सोनाराच्या दुकानामध्ये आणि त्यांना मी सांगितलं त्या दादांना की मला चेनमध्ये फक्त लॉकेट स्वामींचं घालायचं होतं, तर लॉकेटचं फक्त तोंड होतं की नाही, तोंड मोठं होतं, तर त्या कारणाने त्यांनी मग ती कट वगैरे करून आपली त्याच्यामध्ये लॉकेट वगैरे फिक्समध्ये करून दिला मुलींसाठी. मी म्हणजे प्रत्येक मुलीला एकेकीला मी घेते, तिघींना एकदम मी 3 लॉकेटं घेतलेली स्वामींची आणि एकीला चेन घेतलेली. म्हणजे एक एक महिन्यानंतर मी करते, का कारण की आपल्याला एवढं लोड आपण घेऊ शकत नाही आणि कधी आपल्याकडे पैसा असतो कधी नसतो, हे पण जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून त्या कारणाने कसं आपण घ्यायचं तर कसं ती आपल्या घरात 3 असू दे 4 असू, तोंडात घालू नको सांगितलं तर कळत नाही तुला.
तर आपल्या घरामध्ये 3 असू दे, 4 असू दे, 5 असू दे, कितीही मुलं असू दे, त्यांना मला कसं सारखं सगळ्यांना सारखंच करायचं असतं. कुणाला जास्त नाही, कुणाला कमी नाही, कुणाला लहान नाही, कुणाला मोठं नाही, असं असतं माझं. तर मी त्या तिघीने पण मी एकदम मी लॉकेटं केली. लॉकेट मला चांगली भेटली आणि छोटी छोटी लॉकेटं भेटली, तर तीसुद्धा मी चांगली केली. तर आता हा माझ्याकडे आहे की नाही दाखवायला ते माहिती नाही, तर ती मी बहुतेक ठेवलेलं असेल. जेव्हा मी आता धनत्रयोदशीची पूजा करेल त्या टायमाला मी तुम्हाला दाखवेन माझ्या व्हिडिओमध्ये. आणि बाबू ती काय इकडं, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन मी त्या व्हिडिओमध्ये की बाबा कशी ती स्वामींचं चित्र म्हणजे लॉकेट घेतलेलं आहे. तर खरं माझ्या माझ्या ना स्वामींनी आणि माझ्या काळूबाईने मी माझी इच्छा पूर्ण केली. हे कसं तुम्हाला वाटलं ते नक्की सांगा. आणि मला तर खूप छान आवडलं, मला तर खूप म्हणजे खूप आवडलं. मला जेव्हा भेटलं की नाही तेव्हा संध्याकाळी माझ्या डोळ्यात पाणी आलं. हे मला म्हणतात काय एवढं आज खुश झालीस करून, काय डोळ्यातून पाणी वगैरे. तर ह्यांना म्हटलं की अहो माझी इच्छा झाली पूर्ण करून की मला कामधेनू गाय मला घ्यायची होती की ती मी तुमच्या सोबतीला जाऊन मी घेणार होती, पण मला ती सोनाराच्या दुकानातून मला ही गिफ्ट म्हणून भेटलेली आहे. तर ह्या गिफ्ट कसा वाटलं तर नक्की सांगा आणि कमेंट पण नक्की करा या गाईसाठी.